आजची आपण ट्रिक बघणार आहे. बघा, कोणती परीक्षा घ्या, स्कॉलरशिप घ्या, मंथन घ्या, नवोदय घ्या किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या, वन टू हंड्रेड नंबरवर एखादा तरी क्वेश्चन शंभर टक्के येतो म्हणजे येतोच. तर आता आपल्याला बघायचंय की काय क्वेश्चन आहे किंवा कशा प्रकारचा क्वेश्चन विचारला जातो ते आता आपण बघणार आहोत. या ठिकाणी बघा काय क्वेश्चन आहे, How many times does one appear in a number one to hundred. म्हणजे बघा वन टू हंड्रेड मध्ये हा वन जो आहे तो किती वेळा आलेला आहे आपल्याला हे माहित असणं गरजेचं आहे. आता तुम्ही असं करणार आहे का, चला परीक्षा चालू आहे आपली आणि त्यावेळेस मग लिहित बसणार आहे का one two three four five six seven eight nine ten hundred पर्यंत, मग वन किती वेळा आला किंवा टू किती वेळा आला किंवा थ्री किती वेळा आला हे आपण बघत बसणार आहे का? नाही, कारण आपल्याकडे एवढा वेळ नसतो. मग आपण काय करायचंय, आपण काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या? सुरुवात आपण करूया झिरो पासून. कशापासून करूया? झिरो पासून. आता बघा हा जो आपला झिरो आहे, हा जो झिरो आहे तो वन टू हंड्रेड मध्ये किती वेळा येणार आहे? हा झिरो जो आहे वन टू हंड्रेड मध्ये येणार आहे इलेव्हन वेळा. किती वेळा? हा इलेव्हन वेळा येतो. म्हणजे जेव्हा आपण टेन टू नाईन्टी ह्या वेळेस किती वेळा येतो? नऊ वेळा येतो. किती वेळा? Nine times. म्हणजे बघा हा टेन टू नाईन्टी मध्ये किती वेळा येतो? नाईन टाइम्स. आणि हंड्रेड मध्ये इथे दोन वेळा येतो, म्हणजे टू वेळा. हे बघा हे झालं आपलं झिरो झालं. आता झिरो झाल्यानंतर काय आहे? नेक्स्ट आहे वन, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आता आपल्याला जो क्वेश्चन विचारलाय तो वन वरच विचारलेला आहे. तो हा किती वेळा येतो रे बाबा? तर हा येतो ट्वेंटी वन टाइम्स, म्हणजे एकवीस वेळा येतो. किती वेळा येतो हा वन? एकवीस वेळा. म्हणजे वन टू हंड्रेड मध्ये कधी क्वेश्चन विचारला कुठलाही किंवा वन किती वेळा येतो तर एकवीस वेळा येतो. झिरो अकरा वेळा येतो. मग आता बाकीचे राहिलेले नंबर आहेत ना आपले, मग टू किती वेळा येतो, थ्री किती वेळा येतो, फोर किती वेळा, फाय किती वेळा, सिक्स किती वेळा, हे कंटिन्यू येणारे नंबर आहेत. हे किती वेळा येतात किंवा काय येतात हे आता आपल्याला बघायचं आहे. बघा आता या तुम्ही काय करायचं आपल्याला, कोणते कोणते नंबर आहेत? Two three four five six seven eight nine. आता बघा म्हणजे two three four five six seven eight nine ten हे जे नंबर आहेत हे सगळेच्या सगळे म्हणजे एक एक नंबर हा येतो किती वेळा बघा, हा येतो वीस वेळा, म्हणजे ट्वेंटी टाइम्स. म्हणजे टू असेल ट्वेंटी वेळा, थ्री असेल ट्वेंटी, फोर असेल ट्वेंटी, फाय असेल ट्वेंटी, सिक्स असेल ट्वेंटी, सेवन असेल ट्वेंटी, एट असेल ट्वेंटी, नाईन असेल ट्वेंटी. म्हणजे बघा आता हे तुमच्या लक्षातच तुम्हाला ठेवायचंय. झिरो इलेव्हन वेळा, वन ट्वेंटी वन वेळा आणि two three four five six seven eight nine हे किती वेळा? ट्वेंटी वेळा येणार आहेत. म्हणजे कोणताही प्रश्न येऊ दे आता वन टू हंड्रेड मध्ये नंबर मधला की हे किती वेळा आलं, हा नंबर किती वेळा आलेला आहे, त्यावेळेस तुम्हाला याचं उत्तर सांगता आलं पाहिजे.
की झिरो किती वेळा येणार आहे? इलेव्हन वेळा येणार आहे. त्यानंतर वन किती वेळा येणार आहे? ट्वेंटी वन वेळा येणार आहे. त्यानंतरचे नंबर कोणते? टू पासून ते नाईन पर्यंत, म्हणजे two three four five six seven eight आणि नाईन हे किती वेळा येणार आहेत? तर हे येणार आहे ट्वेंटी वेळा. म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायचं इलेव्हन, ट्वेंटी वन आणि ट्वेंटी. बघा कशी वाटली ट्रिक तुम्हाला? ट्रिक आवडली असेल तर लगेच आम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि ज्यांना व्हिडिओ आवडला त्यांनी आपल्या ओळखीच्या लोकांना शेअर करा, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. आणि ज्यांनी आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.